नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आपल्या इथे भागामध्ये, नांदेड जिल्ह्याच्या भागामध्ये जे किनाऱ्यावरती गाव आहे महाराष्ट्राच्या ठाणेगाव, इथे भरपूर मुसळधार पाऊस होत आहे व तुम्ही पाहत आहात या व्हिडिओमध्ये. आणि जे 10 दिवस झालं, गेले 10 दिवस गरमी आणि थंडी, नेमकं स्वेटर जर घातलो तर स्वेटर काढावा का घालावा अशा प्रकारचं गरमी आणि थंडी असे वातावरण चालत होतं. जे पावसाची लोक वाट पाहत होते ते पाणी आज इथं पडलेलं आहे. हिवाळ्यातलं हे पाणी आहे समजा. हे पहा किती जोरात पाऊस पडत आहे. आणि या पावसामध्ये जर तुम्ही भजे मिरची करून खाल्लात तर भरपूर चांगलं होईल. आणि वाटलं देखील नव्हतं की आज असे काही पाऊस पडेल म्हणून, कारण 8-10 दिवस झाले पाऊस पडेल न पडेल, पडेल न पडेल असंच काहीतरी वातावरण इथं होतं. हे पहा पाणी, हे पहा पाऊस मात्र इतका आहे की बस विचाराच्या पलीकडे पाऊस आहे. हे पहा पाऊस, हे पहा, ओहो बापरे इतका पाऊस. हे पहा, हे पहा पाऊस किती जोरात आहे. हे थेंबाचे बुड, हे बघा, हे ठिपके ह्याच्यावर जे पडतात ना, याच्यावरून तुम्ही अंदाजा लावा पाऊस किती जोरात पडत असेल. हे पहा हा एक पाऊस, पण वारं नाहीये. त्याचं महत्वाचं काय आहे, वारं नाहीये, त्यामुळे पाऊस खूप म्हणजे खूप असं मुसळमार मुसळधार असा म्हणजे त्याला काय म्हणतात, हादरून पडणार आहे पाऊस, आदळून आदळून म्हणतात त्याला, त्या प्रकारे हे पाऊस आहे. हे पहा हा एक आहे, हे पहा लाईट आहे एवढ्या पावसामध्ये, कारण याचा अर्थ एक आहे की खेडेगावाचं हे एक सिग्नल आहे की वारं सुटलेलं नाही पावसामध्ये. पाऊस आहे भरपूर पण वारं सुटलं नाही. त्याचं आयडेंटिफाय म्हणजे तुमच्या खांबावरती लाईट आहे तुमच्या घरी. हे पहा अजून, हे पहा आणखीन तुम्हाला दाखवतो मी ते भाग. सॉरी इथं पाऊस पडत आहे, थोडंसं जाता येत नाही, पण इथून असं मी झूम करेन. हे पहा, सॉरी, ओ हो, हे पहा तिकडलं तर काहीच दिसत नाही, जे आत्ता थोड्या वेळापूर्वी दिसत होतं मला. हे पहा पाणी, हां हे दिसतंय ना, कोणते आहे प्लास्टो I think. हा खूप म्हणजे खूपच असं मुसळधार हे पाणी पडलेलं आहे. आता थोडंसं थंड झालेलं असं वाटतंय. पाहूया आपण अजून इकडं. ओहो ओ गॉड, इकडं पण कसं दिसते बघा, हे ग्रीन दिसायचं मजाच वेगळी असते. हे पहा माझ्या कॅमेऱ्यावरती पण थोडंसं पाणी पडतं, तरी पण मी हँडल करत आहे कसं तरी. ओहो हे पहा पाणी, हे पण लिंबाचं झाड आहे. हां हां हा आहे नारळाचं झाड, जे मी आतापर्यंत तिकडे नारळ लागलेच नाही, अजून मोठं झालं नाही तर नारळ कुठे लागतील. हे पहा झुडूप पूर्ण अशा प्रकारे हे पाणी पडत आहे. तरी पण मी आता मी लगेच आता काय म्हणतात, सॉरी, पकोडी करायची खाली विनंती केलेली आहे आमच्या आईला. आता बघूया, मी या मोसमाचा मजा घेत आहे, थोड्या वेळामध्ये मजा घेईल. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की सांगा कमेंटमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. इतका जोरात आहे ना मित्रांनो हा, की आपल्या छोट्याशा गच्चीवर देखील पाणी अशा प्रकारे साचलेलं आहे. पहा कसं पाणी आहे, पाहू शकता तुम्ही कसं पाणी साचलं आहे. ओ गॉड, पाहत असाल ना आपण. थोडंसं कमी झालं आहे का जास्त झालं आहे काहीच नाही का, थोडंसं कमी झालं आहे वाटतंय, कारण हे स्पष्ट अगोदर दिसत नव्हतं, आता थोडंसं दिसतंय. चला पाहूया.